या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष शंकर गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली वीस नोव्हेंबर रोजी उसाला पहिली उचल चार हजार रुपये द्या आणि दर जाहीर केल्याशिवाय राज्यातील साखर कारखान्यांनी उसाचं गाळप करू नये यासह विविध मागण्यांसाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना विविध कारखाने, पोलीस स्टेशन आणि तहसील कार्यालयामार्फत निवेदनं पाठवली होती. या निवेदनामध्ये उसाची ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या, काटा मारणाऱ्या तसंच ऊस दर जाहीर न केलेल्या आणि मागील ऊस बिलं थकीत असलेल्या कारखान्यांवर दिनांक तेवीस नोव्हेंबर पासून आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलं. त्याप्रमाणे बार्शी तालुक्यातील निमजाई कारखान्याच्या गव्हाणीत उतरून ठिय्या मांडत कारखाना बंद पाडण्यात आला. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय रणदेवे, बार्शी तालुका अध्यक्ष हनुमंत कापसे, उमेश यादव, मुसा मस्के, दत्ता कापसे, तानाजी कापसे, ज्ञानेश्वर पवार, विजय पवार, नारायण डिसले, बालाजी डिसले, किसन डिसले, दयानंद ढेंगळे, नितीन कापसे, प्रदीप पाटील आदींसह शेतकरी उपस्थित होते. यावेळी गायकवाड म्हणाले की ऊस उत्पादनाचा खर्च आता गगनाला भिडलेला असताना कारखानदार मात्र शेतकऱ्यांचा ऊस फुकट भावात लुटत आहे. हे तात्काळ थांबवा, अन्यथा वैतागलेला शेतकरी कारखाने पेटवल्याशिवाय आता राहणार नाही, असा खणखणीत इशारा शंकर गायकवाड यांनी दिला आहे.